शहरात मोकाट जनावरांविरुद्ध नगरपरिषद प्रशासनानं मोहीम हाती घेतली असली तरी मोकाट जनावरांचा प्रश्न अजूनही कायमच आहे. शहरातील उपनगरात भटक्या कुत्र्यांचा प्रश्न अधिक गंभीर आहे. पहाटे फिरायला जाणाऱ्या किंवा रात्री उशिरा कामावरून परत येणाऱ्यांना ही कुत्री त्रास देतात. अनेकदा रात्री उशिरा कुत्र्याच्या भुंकण्यामुळे लोकांची झोपमोड होते. टोळक्याने वावरणाऱ्या कुत्र्यांमुळे लहान मुलांनाही खेळणं अनेकदा अवघड होतं. या पार्श्वभूमीवर नगर परिषदेने भटक्या कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी उपाययोजना करण्याची बारामतीकरांची मागणी आहे. मोकाट कुत्र्यांची संख्या वाढल्याने नागरिक त्रस्त आहेत. दुसरीकडे नगर परिषदेने मोकाट जनावरे पकडण्यासाठी एक एजन्सी नेमली असून, या एजन्सीने आपलं काम सुरू केल्याची माहिती नगर परिषदेच्या सूत्रांकडून दिली. न्यायालयाच्या निर्णयानुसार मोकाट कुत्री पकडून त्यांचं निर्बीजीकरण करण्याची प्रक्रिया सुरू आहे. गेल्या काही दिवसात 650 कुत्र्यांचं निर्बीजीकरण केलं असून अशा कुत्र्यांना बेल्ट लावण्यात आलेत. खंडोबा नगर परिसरात यासाठी स्वतंत्र यंत्रणा कार्यान्वित करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.